सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळ्यातील शिरवळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारूधंद्याचा सुळसुळाट. पोलीस व उत्पादन शुल्क विभागाच्या नाकर्तेपणाने नागरिकांमध्ये संताप. खंडाळ्यातील शिरवळ पोलीस ठाणे हद्दीत अवैध दारू विक्रेत्याचा सुळसुळाट, तर पोलीस व उत्पादन शुल्क विभाग मिस्टर इंडिया सारखा झालाय गायब. पोलीस अवैध दारू विक्रेत्यावर कारवाईच का करत आहेत टाळाटाळ? पोलीस अधीक्षक समीर शेख घालतील का लक्ष? वसुली बहादर कर्मचाऱ्यांना लागणार का चाप? अवैध धंद्यावर कारवाईऐवजी पोलीस प्रशासन हप्ता वसुलीत मग्न असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. स्वच्छ प्रतिमा असलेले पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या प्रकरणी लक्ष घालून कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांना अनेक वेळा सजग नागरिकांनी अवैध धंदे सुरू असल्याबाबतच्या तक्रारी केल्या आहेत. पोलिसांनाही अवैध धंदे सुरू असल्याचे सापडले आहेत, मात्र कारवाई होत नाही. सामान्य नागरिकांनी तक्रार कोणाकडे करायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतच हॉटेल व्यावसायिक विनापरवाना मद्यविक्री करत आहेत. परवाना नसतानाही वाईन शॉपमधून विविध शाखांच्या नावाखाली अवैध मद्यविक्री चालू आहे. अशा ठिकाणी कर्मचाऱ्यांपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येकाचे वेगळे हप्ते वसूल होतात का, असा प्रश्नही विचारला जात आहे. परिसरातील पोलीस पाटलांकडून तरी तक्रारीचा अहवाल पोलिसांना प्राप्त होतो का, असा सवालही उपस्थित होत आहे. अवैध धंद्यावर पोलीस प्रशासन कशा पद्धतीने कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.